कर्क रास हा सप्ताह आपल्या राशीला अतिशय सुंदर उत्साहाने परिपूर्ण असा जाणार आहे. विशेष करून तरुणांना हा काळ खूप उत्साहाने भरलेला असा आहे. ज्या तरुणांना आयुष्यामध्ये काहीतरी नवीन करून दाखवण्याची इच्छा आहे ती पूर्ण करण्याची सध्या तुम्हाला संधी मिळेल, तरी तुम्ही त्याचा फायदा घ्या. यातूनच तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवाल. तुमच्या नवीन कल्पनांना प्रत्यक्षात उतरवण्याचा हा काळ आहे. नक्कीच तुम्ही त्याचा लाभ घ्या, म्हणजे सगळं कसं तुमच्या मनाप्रमाणे घडेल. घरामध्ये वादविवाद होतील. एखाद्या मतावरून काही वाद होण्याची शक्यता आहे, तरीही आपणच पुढाकार घेऊन ते वाद तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या मतावर ठाम राहणे योग्य राहणार आहे. आपल्या पत्नीला योग्य तो निर्णय घेण्यासाठी मुक्तता द्या. म्हणजेच कधीतरी आपल्या पत्नीचे किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचेही तुम्ही ऐकत चला, कारण वेगळे मताने काहीतरी वेगळे बदल होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे त्यांच्या मताला नक्कीच तुम्ही मान द्यावा, म्हणजेच कलह होणार नाही. कोठेही जाताना आपल्या संगतीचा विचार करावा, कारण वाईट संगत असेल तर लगेचच ते टाळणे योग्य होईल, नाहीतर आपलीही विनाकारण बदनामी होण्याची सध्या तरी शक्यता आहे. त्यामुळे आपण कोणाशी मैत्री करत आहोत, ती व्यक्ती कशी आहेत याचा तुम्ही प्रथम विचार करा आणि चौकशी करत जावा. माणसे ओळखण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि मगच नेहमी कोणाशीही मैत्री करत चला. आपला फायदा घेणारे लोक हे आपल्या अवतीभोवतीच असतात, त्यांना ओळखा आणि त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा. बऱ्याच दिवसांपासून एखादी कोर्टाची केस सुरू आहे पण ती काही पुढे सरकत नाही. अशा वेळेस काहीतरी कायदेशीर नव्या बाबी किंवा नवीन अडचणींना तुम्हाला सामोरे जाण्याची शक्यता आहे. तरी योग्य काय आहे ते तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर मात करा. चिंतेचं काही कारण नाही, शांत आणि संयम राहा. पण हे सगळंही ठीकच होणार आहे आणि त्या केस पण त्या संदर्भात निकालही तुमच्या बाजूने लागण्याची पण शक्यता आहे, परंतु प्रयत्न हे तुम्हालाच करावे लागणार आहे. व्यावसायिक वर्गाला त्यांच्या चालू व्यवसायासोबतच आणखीन एक नवीन व्यवसाय किंवा त्याच्याशी संलग्न एखादा नवीन प्रोजेक्ट तुम्ही सुरू करण्याची शक्यता आहे. उत्तम कल्पना असेल, परंतु कोणतेही नवीन कार्य करताना आसपासच्या प्रत्येक परिस्थितीचा तुम्ही आढावा घ्या, परिणाम पडताळून पहा आणि मगच निर्णय घ्या, म्हणजे यातून तुम्हाला लाभच मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामानिमित्त कुठेतरी बाहेर ट्रेनिंगसाठी किंवा एखादे सेमिनार अटेंड करण्यासाठी तुमच्या कुटुंबापासून दूर काही दिवसांसाठी जावे लागणार आहे. फक्त थोड्या दिवसांसाठीच हे असणार आहे, परंतु या गोष्टीचा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये फायदाच होणार आहे. त्यामुळे आलेल्या या संधीचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. ही संधी भावनेच्या भरामध्ये जाऊ देऊ नका.
कारण तुम्हाला कुटुंबापासून दूर राहावे लागणार आहे, हा पण तुम्ही विचार करा. तरुणांना एक महत्त्वाचा सल्ला आहे. सध्या आपल्याला काही काम नाही असे वाटत असेल आणि त्यातूनच जो आपला मौल्यवान वेळ आहे तो तुम्ही लोकांना फुकटचे सल्ले देण्यासाठी वाया घालवत असाल तर कृपया हे बंद करा आणि आपल्या वेळेला महत्त्व द्या. नवीन काहीतरी शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करा, जेणेकरून याचा तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यामध्ये उपयोगच होईल. काही चांगले कार्य करण्याचा प्रयत्न करा. लोकांना निदान आपली मदत तरी होईल याचा विचार करा आणि त्याप्रमाणे कृती करा. महिला वर्गाला हा काळ भरपूर उत्साहाचा सोबतच आर्थिक नियोजनांचा जाणार आहे. तुमच्यावर घरची जबाबदारी पडेल आणि ती तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे उत्साहात पार पाडायची आहे. सणवार सुरू आहेत, घरामध्ये भरपूर खर्च होणार आहेत. ती सर्व कामे फक्त तुमच्या एकट्यावर पडणार आहेत आणि ती तुम्ही अगदी मन लावून पूर्ण कराल. सोबतच आर्थिक नियोजनही कराल. प्रत्येक गोष्टीचं नियोजन जर तुम्ही केलं तर सगळं सगळं काही व्यवस्थितपणे पार पडेल. एखादी नवीन वस्तू खरेदी कराल आणि त्यामुळे घरातील वातावरणही अगदी हर्ष उल्हासाने भरून जाईल. विद्यार्थी वर्गाला आनंदी राहण्याचा काळ आहे. त्यांच्या आवडीच्या विषयाचा काम म्हणा किंवा प्रोजेक्ट म्हणा किंवा अभ्यास त्यांना मिळेल आणि त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहून भरपूर प्रामाणिकपणे ते अभ्यास करतील. त्या संधीचा ते पुरेपूर लाभ घेतील. सोबतच ज्येष्ठ व्यक्तिवर्गालाही हा काळ अगदी मन प्रफुल्लित करणारा असेल. सामाजिक कार्यक्रमामध्ये ते सहभागी होतील, त्यामुळे नवीन ओळख्या होतील आणि नवीन ठिकाणी त्यांचे प्रवासही घडतील. या सगळ्यांचा परिणाम म्हणजेच मन अगदी प्रफुल्लित होईल. अजून कार्य करण्याची इच्छा दुप्पट तिप्पट तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. तुम्ही ताजेतवाने असल्यासारखे तुम्हाला फील होईल, तरी याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. विवाह इच्छुकांसाठी विवाह जुळण्याची शक्यता आहे, परंतु त्यात काहीतरी अडचणी येतील, पण हरकत नाही. या अडचणी पण दूर होतील आणि विवाह जुळण्याची पण शक्यता जास्त दाट होईल. फक्त पूर्ण विचार करून सगळ्या गोष्टी पडताळूनच कोणतेही निर्णय घ्या. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुम्हाला भरपूर वेगळं असं शिकविणारा जाणार आहे. याचा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये फायदाच होईल, तरी याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.